आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजार आवार ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये बाजारभाव पाहूयात काय होते कांद्याला प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. आवक ओतूरमध्ये अठरा हजार आठशे शहाण्णव पिशवी कांदा आवक आली होती, म्हणजे आवकेत वाढ झालेली पाहायला मिळाली. कांदे गोळे कांदे हे दोनशे पन्नास रुपयापासून तीनशे एक रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे सुपर दोनशे ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. एकंदरीत तीन ते चार रुपयाने कांद्याचे बाजारभाव आज प्रति किलोला खाली आलेले पाहायला मिळाले. गोल्टा गोल्टी शंभर ते दोनशे वीस रुपये, तर बदले कांदे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत विक्री झाली. बटाटे नऊशे एकोणतीस पिशवी बटाटे आले होते. बाजारभाव पन्नास ते दोनशे रुपये असा बटाट्यांना बाजारभाव आपणास ओतूर मार्केटमध्ये पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.